अध्यक्ष जळकोट. ज्यावेळेस तहसील पुरवठ्याची गाडी घोणशीला माल घेऊन जात होती त्यावेळेस मी तहसीलच्या बाहेर गेटवर त्यांना अडविलं आणि तिथल्या ड्रायव्हरला विचारलो की बुवा तुमच्या गाडीला हिरवा कलर नाही, या नियमात त्यांना बोललो, जसं भाऊनं सांगितले बाकीच्या गोष्टी.
तुम्ही पंचनामा तयार करा.
तर त्याच्यानंतर मी त्यांना एक विचारलो की बुवा तुम्ही जो माल आहे तुम्ही मोजून घेतलाय का?
अगोदर वजनाचं घ्या आणि नंतर ते अगोदर घेतला ते सगळं करा तुम्ही.
तर मला ज्यावेळेस शिपरगे साहेब जे आपले गोदामपाल प्लस नायब तहसीलदार आहेत त्यांनी म्हणले मी माल थप्पीचा दिलेला आहे. मी यांना विचारलो इथून जर माल मी घोणशीला जाऊन जर तुमचा वजन केलो राशन दुकानदारला जर माल कमी निघाला तर जिम्मेदारी तुम्ही आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितले भाऊ हे मागच वजन करून ठेवलेला आहे, तो माल जशा तसा उचलून मी गाडीत भरलेला आहे. ज्यावेळेस त्यांनी म्हणले आणि ज्यावेळेस वजन केलो तर त्यावेळेस प्रत्येक पोत्यामागं अडीच ते तीन किलो तोट आम्हाला दोन पोते वजन केलो, त्यातल्या एका पोत्यामध्ये सत्तेचाळीस किलो आले आणि दुसऱ्या पोत्यामध्ये सत्तेचाळीस चारशे दहा असे दोन पोते वजन केले. त्यानंतर भावना बोलून घेऊन बाकीची कारवाई.
केलेला आहे गोदामपालनी. तर माझ्याकडे पण अतिरिक्त पदभार गेली दोन महिन्यापासून आहे नायब तहसीलदार पुरवठा.
हो. हम्म, हम्म.
तर एक उद्या मॅडमशी चर्चा करून काय संबंधित गोदामपालवर कारवाई करता येईल ते आम्ही करून घेऊ उद्याच्या उद्या.
अं, काय नेमकं म्हणजे दिसून आलेलं आहे तुम्हाला पंचनाम्यामध्ये?
पंचनाम्यामध्ये असं दिसून आलं की थोडं गव्हाचं एक सहाशे ग्राम कमी वजन आहे आणि तांदळाच्या कट्ट्याचं जवळपास दोन अडीच किलो कमी आहे असं दिसून आलं पंचनाम्यावरून.
आता कोण आहे तिथं म्हणजे गोदामपाल?
मी स्वतःच आहे.
काय आता म्हणजे तुम्ही स्वतः आहात नायब तहसीलदार, तुमच्याकडे चार्ज आहे.
हं.
अं, काय नेमकं आता म्हणजे पुढील कारवाई होईल काय सांग?
बघू आता वरिष्ठांकडे चर्चा करू आम्ही उद्या.
हम्म.
मॅडम आल्यानंतर आम्ही काय ते रीतसर प्रोसेस करू.